उपमुख्यमंत्री अजितदादा त्यांचं विमान अपघातात झालेलं, अधिक 6 माणसं गेलेली बातमी आली. बातमी आहे खरी काय वाटलंच आम्हाला 2-3 ठिकाणी चौकशी करावी लागली. आणि शासनाकडे ज्यावेळी जाहीर झालं त्यावेळी बातमी विश्वास ठेवायचा लागला का इतकं सहजासहजी विमान पडतंय काय, अजितदादा सापडतायत काय, आणि त्याचं देहावसान ॲक्सिडेंट जातं आहे काय, हे सगळं अकल्पित आहे. पण हे त्याला इलाज नाही. नीतीची ताकद इतकी मोठी आहे, कोणालाही लगेच नेऊ शकते. आणि अजितदादा आपल्या गावाची इतकी निगडी होती, 5-6 वेळा कुंडल गावात आले होते. आणि आपण ज्या पंचायती पुढे उभा आहे त्या पंचायतीचं त्या इमारतीचं उद्घाटन सुद्धा त्यांनी केले. आधी आम्हाला म्हणले, अहो मला पंचायती कामाला कशाला बोलू उद्घाटन नाही, ते म्हणजे आलंच पाहिजे. आले आणि त्यांनी ज्यावेळी लिफ्ट असलेली पंचायत बघितली त्याच अजितदादांनी जे याला नानू करत असलेले अजितदादा 5-6 ठिकाणी बोलले, जावा कुंडलगावची पंचायत बघा आणि मग तुम्ही कामाला लागा. इतकं निर्भीड आणि कौतुक असलेलं आपलं दादा अचानक गेले. दादा यांच्या जाण्यानं खूप मोठी हानी झाली आहे. एक स्पष्ट वक्ता आणि लगेच तातडीने निर्णय. शेवटचं आपलं काम केलं होतं फेडरेशनच्या कामासाठी, आम्ही वीज बिल वाढवलं शासनानं आणि वाढवू नये यासाठी हे आम्ही सगळे JPS होत्या किंवा फेडरेशन सगळी जाऊन त्यांना भेटलो होतो. त्यांनी काही नाही, कुणालाही बोलवलं नाही, काही नाही, स्वतः निर्णय घेतला. आता माझ्या हातात आहे, मी 2 महिने 2 वर्षासाठी तुमचा हा निर्णय हा असाच पेंडिंग ठेवतो आणि पहिल्या म्हणजे बिलांना तुम्ही द्यावं असं मला सांगून मी ऑर्डर करतो आणि आम्हाला इथनं घालून. म्हणजे अजितदादा कुठलाही काम बघुया, सचिवाला सांगतो, माहिती घेतो असं कधी सांगत नसत. ते स्वतः स्वतः ज्या हातात आहे ते लगेच निपटारा होत असे आणि निर्णय घेत असे. अशा अजितदादा निघून गेले. खूप मोठी राजकीय हानी झालेली आहे, सामाजिक हानी झालेली आहे, संस्थाची हानी झालेली आहे. कारखानदार खूप मोठा अभ्यास असलेले नेता आपल्यातून गेलेला आहे आणि अशा अजितदादा जाण्यानं सगळ्यांची हानी झाली आहे, सगळ्या पक्षाची हानी झाली आहे, सगळ्या नेत्यांची, राज्याची, सगळ्या संस्थांची मोठी हानी झालेली आहे. आणि त्यात आपल्याकडं 5-6 वेळा अजितदादा येऊन गेले होते, आले होते आणि त्यांनी अनेक वेळा आपलं कौतुक केले. आणि असे जाण्या घेण्यानं आपले सगळ्यांचे जे सगळ्या संस्था त्याच्या दुःखात सहभागी आहोत. त्यांनी जे या निर्णय घेतले ते धाडसी होते, कधी कोणाला आज आणि उद्या बोलले नाही, जागेवर निर्णय घेतले. आम्ही अनेक त्यांच्या मिटिंग जात असत, पण मिटिंगला गेल्यासुद्धा आधी बोलून घेत आणि निर्णय सांगत काय तुमचं काम ते सांगितलं, लगेच त्याची ऑर्डर होत असे. असे अजितदादा निघून गेले. खूप मोठी हानी झाले, ते राज्याची झाले, पक्षाचे झाले, राजकीय मोठी हानी बी झालेली आहे. त्यांच्या दुःखात आपण सगळे जावं. ते अधिक बाकीची 5 असं 6 व्यक्ती त्यात गेल्या. म्हणजे इतकी दुःखद घटना आपल्याला ऐकायला मिळणं ही सुद्धा दुःखद आहे. आणि आपल्याला म्हणजे त्या झाल्यानं खूप मोठी सगळ्यांची हानी झालेली आहे, आपली खूप मोठी हानी झालेली आहे, राजकीय पक्ष झालेले आणि नेत्यांची झाले. हे स्पष्ट काम असायचं अजितदादा त्याची हानी झालेली आहे. त्यांच्या दुःखात आपण सगळे सहभागी आहोत.
त्यांनी आपल्या त्यावेळी राष्ट्रवादी नेते होते, आपले नेते होते, अनेक वेळी ते येऊन गेले होते, अनेक वेळ कारखाना सभा झाले होते आणि बापूंच्या जे उद्घाटनाची स्वतः आले होते. पलूसला एक मोठी सभा आपण घेतली होती, मेळावा घेतला, शेतकरी मेळावा. तिथे धाडसाने इतके बोलले, इतके बोलले की सगळ्यांना त्यांना लोकांना दाद द्यायला लागली, टाळ्या वाजवायला लागले. असे अजितदादा आपल्या निघून गेले. आपली सगळ्यांची, सगळ्या गावाची, सगळ्या संस्थांची मोठी हानी झाली. त्यांच्या दुःखात आपण सगळे, सगळ्या संस्था, जिल्हा संस्था, पंचायत, सगळे कारखाने हे सगळे त्यात दुःखात सहभागी आहोत आणि आपल्या गावाच्या वतीनं आदरांजली वाहतो आणि त्यांच्या आत्म्यात शांती मिळो ही सगळी प्रार्थना. आणि गाव इथून पुढे 1-2 तास बंद ठेवूया आणि सगळ्यांनी 2 तास बंद ठेवून त्यांच्या जी नुकसान झाले, हानी झालेले त्याला निदान आपला निषेध नोंदवावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.